फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर ना इथं आता रुपाली आलेली आहे. निवांत लोळती, निवांत. काय चाललंय?
मान दुखती माझी म्हणून बसले.
मान दुखायला लागली आणि दिवसभर मानत दुखती, मानत दुखती.
बघ बघ निखी, बाय बोल.
बाय नाही, बाय नाही, बाई
अशी चावी ना बाई, काय प्रकार हा?
बाई ती बोलते ना बाई.
निक्की आपल्या बाहेर जाऊन बघा ना.
तिकडे आहे अशी तर तू दिसशील तिथे आहे अशी. मान जी वाकडी झाली ती अशीच आहे. कशी झाली?
आ
कशी झाली मान?
याने उशीने मी घेतलं, उशीवर टॉवेल घेतला रात्रीचा आणि ते तसंच राहिला, अजून दुखत
तुला कोण घ्यायला लावलेला टावेल?
नाही बाई, झोपीत तर आओ हे केलं, बिग बॉस बघत होते आणि नुसती प्लेन उशी मला आवडत नाही ना, फोल्ड करायचं ना त्या.
काय? हा हा हा.
आणि फोल्ड करा प्रांजल माझी एकाच उशीवर असतो आम्ही दोघी जणी, मला फोल्ड करता येईना म्हणून मी टॉवेल घेतला आणि तिला अर्धी उशी दिली.
हम्म.
पण मग सकाळी दुखायला लागली माझी मान, झोपेत जाणवली मला.
अख्खी दोन दोन गोळ्या खाल्ल्या ना?
दोन खाल्ल्या.
तरी पण आता राहिली का?
नाही दुखते,
अजून दुखतीच आहे तरी पण.
दुखते.
आणि आज
हे मन करत सरळ काना दुखतंय ना.
हो बरोबर. आणि आज सगळे दवाखाने वगैरे बंद आहेत आणि सगळे दवाखाने बंद आहेत.
आज बंद आहे दवाखाने, बरं झालं मेडिकल तरी चालू आहे.
ते कोलकातामध्ये ते तसं झालं, त्याच्यामुळे निषेध जाहीर केलाय सगळ्यांनी.
आज 17 तारीख आहे ना, बरोबर आज आलं तर न्यूजला.
हा, सगळ्यांनी निषेध जाहीर केलाय.
म्हणजे छोटा बाल दवाखाना पण छोटा दवाखाना
हा, जे फक्त काय म्हणतात गरजेच्या आहेत ना तेच ऑपरेशन वगैरे OPD ते चालू, बाकीचं सगळं बंद. तर आता जायची तयारी.
जायची तयारी चालली आता.
रुपालीला अजून जांभळ्यावर जांभळ्या येतात. ते काय भानगड काय आहे? हा, तर जांभळ्या कशा देतील?
मानेन लई नको नको केले.
माने नको नको केले. आणि रुपालीला खावाटली माझ्या हातची डिश. काय खावाटले?
चिकन, चिकनचं कालवण श्रावण महिन्यात.
चिकन खावाटलंय. माझ्या हातचं चिकन खावाटले तिला. लय दिवस झालं नाही खाल्ले ना.
बिर्याणी.
बिर्याणी पण खावाटली.
मला वाटलं वेदांच्या बड्डेला ह्यावेळेस बिर्याणी असेल, पण नाही. मग म्हटलं
वेदांच्या बड्डेला पण नाही. बघू मध्यंतरी करू आता.
मध्यंतरी मग पप्पांना म्हणून इकडंच चिकन आणा, मग बिर्याणी नाही.
तर आता चला आम्ही चहा वगैरे प्यायचंय, कारण आता 5:30 वाजलेत आणि ह्यांना पण जायचंय, त्याच्यामुळे म्हणलं चहा वगैरे बनवावा.
जायचंय. तशा माझ्या जिभेला लय चव नाही, काही खाऊ वाटत नाही.
हा, ह्याच्यामध्ये श्रावणामध्ये चाललंय आणि श्रावण पकडलाय बाईने आणि खा वाटतंय. म्हणजे आता घरात होतंय ना, त्याच्यामुळं होत असेल ना. आता मला खूप दिवस झालं, जेव्हापासून श्रावण चालू झाला तेव्हापासून मी एका घरात काहीच नाही बनवलं, त्याच्यामुळे मला वाटतच नाही की काय खावं, हे खावं, ते खावं.
आणि त्यात ह्यांची अंड्याची पोळी पण असते गरम गरम.
मग तर अजूनच अरे काय.
नाही, खाऊ नाही वाटत, पण आठवतं असं कालवण खावा तसं कालवण.
बरोबर. चला चहा बनवूया आपण. पोरांचा चालला होता धिंगाणा. आज भरपूर एन्जॉय केला त्यांनी, है का नाही? काय म्हणताय? काय म्हणते
आणला बल्ब नवीन?
बाबू? आ?
बल्ब आणला?
हा, आणला ना त्या दिवशी.
कितीला?
120.
वॉरंटी दिली का?
हा, दिली. तर आता चला चहा बनवते यांच्यासाठी, सगळ्यांसाठी. आणि आज ना समीक्षाने बटाट्याची भाजी बनवली बरं का, हे बघा. आणि भाजी एकदम टेस्ट झाली. कशी झाली?
खाल्ली होती.
छान झाली, छान. असं तिला शिकवलेली, आईंनी शिकवली भाजी. मी तिला भात कसा बनवायचा फोडणीचा तर तो शिकवला आणि आईने भाजी बनवायला शिकवली.
आता उपाशी नाही राहणार.
आता म्हणजे नाही का ते असावंच ना काय ना काय थोडस खायला.
आपलं आम्ही तिच्या एवढं असताना तेव्हा यायचा, मी अशी भाकरी करायची.
दीदी एवढे असताना.
नाही, त्यावेळेस लहानपणी हेवा देवा असायचा ना, त्यांनी केला तर मी पण करणार असं.
हा. मला नव्हते भाकरी. मला कॉलेजला गेल्याला जायला लागल्या मग यायचं, कारण माझा संबंधच नव्हता.
मी लहानपणी म्हणजे आम्ही ज्यावेळेस चाळीत राहायचो नगरला असताना, मग मैत्रीण मैत्रीण लहान असताना मग ते लय हेवा देवा असायचा, सारून घ्यायचं, मग मला चिडवायचे, ते झालं पाहिजे.
काय फक्त भांडी घासायचा संबंध होता. बघू आम्ही असं केलंय.
तायडे आम्ही बघ असं केलं मला मी करायची.
आणि आम्ही तिघी बहिणी, आम्ही तिघी जणी होतो, त्याच्यामुळे मला एकाच टायमाची मी भांडी घासायचे. ताई आमची फरची पुसायची आणि रोहिणी दोन हंडे पाणी आणायचे, एवढंच.
म्हणजे नंतर मग नंतर मग ते म्हणतात ना लहानपणीच लय करायचे, नंतर मग माझा कटाळा शिरला अंगात, मग मी नाही केलं, मग नंतर काहीच काम.
हा, बरोबर बरोबर.
मग भांडे घासायचे पण स्वयंपाक कधीच नाही गेले किचनमध्ये. माझ्या अंगात कटाळा शिरला. लहानपणी स्वयंपाक केला, नंतर कटाळा केला.
<laughs> नंतर कटाळ्याने घर केलं.
तेच झालं माझं. लहानपणी आपण करायचं म्हणतात मोठेपणी बघ कसं कटाळा येईन तुला करून.
तसं झालं आता. दुनिया जमाने से.
मला लय झोप आली बरं का, सगळ्यांना म्हणते झोप आली काय आली. आमचे डबे द्या गड्या तुम्ही.
त्यात आम्ही शेंगदाणे ठेवले होता.
हा, शेंगदाणे आमच्या साखरेचा डबा आहे.
उसने हमको देखा नहीं.
बघ बघा, शेंगदाणे ठेवलेत दोन डबे आहेत, तेव्हा तो एक आहे, तो बारका एक आहे, स्टीलचा पण आहे.
शेंगदाणे त्यात आम्ही हळद ठेवले.
तो राहू द्या, पण ह्यो आम्हाला द्या, साखरेचा आहे आमचा.
हे आम्ही ह्यात आम्ही शेंगदाणे ठेवले. आता ते शेंगदाणे मला कशात तरी टाकावे लागतील, पण आता तर नाहीच ना जागा. मग शेंगदाणे खाली अर्धच राहिले शेंगदाणे, हे खाली झाले की लगेच.
मग काय, जाऊ का शेंगदाणे घेऊन मग?
ए नको बाया.
शेंगदाणे.
घे डब्यात ठेवा.
त्यात तर ठेवलेले आधी.
त्यात प्रॉब्लेम आमचा असा झालाय की आमचा साखरेचा डबा येतो, मीठ आणि साखर सेम सेम दिसते, लय कन्फ्युज होते आम्हाला.
त्यातच होते. सेम सेम होतात. त्यातच ठेवलेले आधी, पण त्यात बुरा लागायला लागला शेंगदाणा.
मग ते हे घेऊ द्या, मग ते तुम्हाला वाटलं ते एक आणा त्यातला प्लॅस्टिकचा.
असं नको. डबे कसे आहेत डबे?
ते मग लय हे होते, एखाद्या डब्याची सवय झालेली असते आपल्याला, तेच नजरेत समोर दिसतो. तो नाही दिसला, अरे हा डबा प्रत्येक क्षणी आठवण येते मग माझ्या डब्याची.
कुठं गेला, कुठं गेला?
हे पण कोणाचं आहे काय माहिती डबा.
चला आता बनवते चहा. कोणाचं नाव आहे?
ह्याच्यावर नाव तर काय दिसत नाही. हा अक्काचा भगव यो म्हणजे आरती पहिली एक डबा नव्हती ठेवत आहे का नाही?
वा. भगवान सीताबाई, सीताबाई आहे ना इथं बघ, सीताबाई भगवान.
हम्म.
अक्काचा डबा आहे हा.
हे पण आरतीनेच दिलत डब्बा.
अक्काचा आहे. आरती कशी काय देईन?
हा म्हणजे आरतीनेच काहीतरी म्हणजे त्यावेळेस होतं ना, त्यावेळेस आलेला सोबत.
अक्काचा आहे ना.
अक्का म्हणायचे माझी किटली, माझा डब्बा आहे का?
तर चला चहा वगैरे मी बनवते. झालाय आता, होत आलाय चहा, हे पिऊन जाते ना आता आज. चहा वगैरे उशीर व्हायला लागला.
5:45 वाजले.
तर रुपालीला आवडते, बघू आपण करू हा बेत. करू करू.
म्हणजे श्रावण संपल्याच करू पाहिजे.
हा ना, मग श्रावण संपलं आता कुठं?
1 तारखेला का 2 तारखे? हा.
रुपालीला वाटले आता मटण श्रावणात काय करायचं.
कुठे तू?
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
चल आपल्याला जायचं.